नमस्कार, MAJHA INDIA NEWS. काल भारतीय जनता पार्टीच्या जनसंवाद दौऱ्याच्या वेळी पुणे जिल्ह्याचे खासदार आणि लाडके केंद्रीय हवाई उड्डाण मंत्री माननीय श्री मुरलीधरजी मोहोळ व शिवाजीनगर मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सिद्धार्थजी शिरोळे यांनी काल या जनसंवाद दौऱ्याच्या वेळी बोपोडीतील कैलासवासी यशवंत रामचंद्र भिसे, अर्थातच ज्येष्ठ समाजसेवक अनिल भिसे व सुनील भिसे यांच्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर त्यांनी पहिल्यांदाच भिसे परिवाराची भेट घेतली. त्यावेळी त्यांनी भिसे परिवारासोबत अतिशय मनमोकळेपणाने आप्पांच्या आठवणींना उजाळा दिला व या जनसंवाद दौऱ्याच्या वेळी आलेल्या सर्व नातेवाईकांचे तसेच जमलेल्या सर्व घरात मंडळींची आपुलकीने चौकशी केली. तसं पाहिलं तर बोपोडी परिसरातून भारतीय जनता पार्टीच्या जडणघडणीत गेली पंचेचाळीस वर्षापासून अनिल यशवंत भिसे, सुनील यशवंत भिसे, राजू यशवंत भिसे या तीनही लेकरांचा खूप असा भारतीय जनता पार्टीच्या सामाजिक कार्यात आणि सगळ्यातच असलेला महत्त्वाचा टप्पा म्हणजे समाजकारणात त्यांचा अतिशय जोरदार असा सहभाग असतो. यावेळी माजी नगरसेवक आनंदजी छाजेड व भारतीय जनता पार्टी पार्टीचे असंख्य कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते. MAJHA INDIA NEWS, Bopodi, Pune.